सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या स्टोरीचे सत्तावीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज राम कॉलेजमध्ये आला आणि गेटमधूनच त्याला सगळ्यांनी I love you असं म्हणत त्याच्या हातात गुलाबाची फुलं द्यायला सुरुवात केली. आणि बघता बघता रामच्या हातात एक अख्खा पुष्पगुच्छ तयार होईल इतकी फुलं साठली. त्याला तर काही समजेच ना की हे नक्की काय भानगड आहे. आणि रामनं प्रत्येकाला विचारलं की हे तुम्ही काय करत आहे, तर प्रत्येकजण फक्त एका झाडाकडे बोट दाखवत होता. आता राम थोडा कन्फ्यूज झाला. त्याला तर अजिबातच समजत नव्हतं की अशी कोण व्यक्ती आहे जी त्याच्यावर अशी छुप्या पद्धतीनं प्रेम करत आहे. आणि सोबतच राम थोडा चिडलासुद्धा होता, कारण त्याला असली फालतूगिरी आवडत नव्हती. आणि राम आता रागारागातच त्या झाडाच्या पाठीमागे गेला आणि एक मुलगी त्याच्याकडे पाठ करून उभा असलेली त्याला दिसली. रामने रागारागातच तिचा हात पकडला आणि तिचा चेहरा स्वतःकडे वळवला आणि थोडा शॉक होऊन म्हणाला, कीर्ती तू तू इथं काय करत आहेस आणि ही फुलं तू द्यायला सांगितलीस मला? आणि हा काय वेडेपणा आहे कीर्ती? आणि आता कीर्ती काहीच न समजून म्हणाली, राम आधी तू मला सांग, तू इथे काय करतोस आणि ही सगळी फुलं तुझ्या हातात काय करत आहेत? राम म्हणाला, ही सगळी फुलं मला आज गेटमधून सगळेजण I love you म्हणून देत होत आहेत. आणि मी विचारलं की कोणी दिली फुलं, तर त्यांनी इकडे बोट केलं आणि इथे तर तू आहेस, म्हणजे हे सगळं तू केलंस का? आणि फळ्यावर सुद्धा तूच I love you लिहिलंस आणि माझ्यासाठी चिठ्ठीसुद्धा तूच लिहिलीस का? आणि कीर्ती म्हणाली, नाही राम, तू चुकीचं समजत आहेत. मी असं का करेन? मला माहीत नाही ती चिठ्ठी आणि ते फळा वगैरे, पण आता मी ही फुलं तुझ्यासाठी नव्हती पाठवली. राम म्हणाला, मग कोणासाठी पाठवलीस? आणि कीर्ती हसून म्हणाली, हे मी जीवनसाठी केलं होतं. आणि आता राम चकितच झाला आणि म्हणाला, काय जीवनसाठी? कीर्ती म्हणाली, हो, आज त्याचा बर्थडे आहे ना म्हणून, आणि आज मी त्याला प्रपोज करणार आहे. मला तो आवडतो आणि त्यालाही मी आवडते, हे मला त्याच्या नजरेत दिसलं आहे. जीवन अजून आला नाही का? तो येणार होता ना राम, मग तू मध्येच का आलास? आता हे ऐकून तर रामला शॉक तर बसलाच होता, पण तो आता खूप कन्फ्यूज झाला होता. आणि राम म्हणाला, कीर्ती मला सगळ्यांनी दिली ना फुलं, मग म्हणून मी इथे आलो. तू नक्की सगळ्यांना जीवन हेच नाव सांगितलं होतं ना? कीर्ती म्हणाली, हो राम. तुला बघायचं आहे का? मग तू थांब आता, जीवन येईलच इतक्यात. आणि आता इतक्यात जीवनसुद्धा आला. कीर्तीने रामच्या हातातून सगळी गुलाबाची फुलं तिच्या हातात घेतली आणि सगळ्यांना तिथेच उभा केलं. आता जीवन आणि कीर्ती सगळ्यांच्या मध्ये उभा होते. सियासुद्धा तिथे आली आणि कीर्तीने तो फुलांचा बुके जीवनच्या हातात दिला आणि म्हणाली, I love you Jeevan.
And happy birthday. आता जीवनही लगेच हसला. त्याने त्यातलंच एक गुलाबाचं फूल घेतलं, तिच्यासमोर गुडघ्यावर बसला आणि तिला प्रपोज करत म्हणाला, Kirti, I love you, will you marry me? आता हे ऐकून तर सिया आणि राम खूप शॉक झाले होते. कीर्ती आणि जीवनमध्ये इतकं धाडस कसं आलं हे त्यांना कळत नव्हतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रामला तर वाटलं हा माझ्यासोबत आहे आणि यानं हे सगळं कधी केलं? आणि रामला जरासुद्धा भनक नव्हती की जीवन असं काही करेल. पण आता ते सगळं पाहून रामला आणि सियाला अस्पष्ट असं काहीतरी आठवत होतं. एक ऑफिस, असाच सगळा क्राऊड जमला होता तिथं आणि त्या सगळ्या गर्दीमध्ये एक मुलगा सगळ्यांना अटेन्शन एव्हरीबडी असं म्हणून सांगत होता की मी एका मुलीवर प्रेम करतो आणि ती मुलगी आहे अलिशा. असं म्हणून तो मुलगा तिच्या दिशेने जातो. ती मुलगी भांबावलेली असते. तिला तर कल्पनाही नव्हती की तो मुलगा तिच्यावर इतकं प्र प्रेम करत असेल. हे सगळं काय चाललंय आणि काय घडतंय हे तिला समजत नव्हतं आणि त्या मुलाने तिथेच तिला प्रपोज केलं. सेम आता जो सीन घडत होता असाच सीन राम आणि सियाला अस्पष्ट असा आठवत होता आणि दोघांनीही चमकून एकमेकांकडे पाहिलं. पुन्हा एकमेकांच्या डोळ्यात कसली तरी ओळख शोधत होते ते, पण काहीच कसलीच लिंक लागत नव्हती. पण कुठून तरी एखादी तार जोडली गेली आहे एकमेकांशी असं वाटत होतं. आणि आता सियानं तिची नजर लाजून झुकवली आणि आता राम मात्र तसाच उभा होता निर्विकार चेहऱ्यानं. सिया आणि राम दोघांनाही हा प्रश्न पडला होता की त्यांना ती डोळ्यासमोर दिसणारी अलिशा कोण आहे? आणि सगळ्यांनी जीवन आणि कीर्तीसाठी खूप जोरजोरात टाळ्या वाजवल्या आणि दोघांनाही ते ॲप्रिशिएट करत होते. जीवन आणि कीर्तीने एकमेकांना घट्ट मिठी मारली होती. तशी राम आणि सियाची तंद्री भंग पावली. मग आता क्लास सुरू झाला. सगळे आपल्या क्लासमध्ये गेले आणि इकडे तिकडे ज्याच्या त्याच्या तोंडी कीर्ती आणि जीवनची चर्चा होते. मग कीर्तीसुद्धा सियासोबत क्लासमध्ये गेली आणि राम जीवनला म्हणाला, जीवन हे काय आहे? आणि जीवन खूप हसून म्हणाला, it's love Ram. मला पहिल्या नजरेत तिच्यासोबत झालेलं प्रेम आहे ते. राम म्हणाला, जीवन, अरे पण तू कधीच माझ्याशी बोलला नाहीस. जीवन म्हणाला, तू चुकतोस राम, मी तुझ्याशी बोललो होतो. I am in love असं मी म्हणालो होतो तुला. पण मी तिच्याशी अजून बोललो नव्हतो. पण तिनेच माझ्या डोळ्यातले भाव ओळखून स्वतः माझ्याशी बोलायला आली. आम्हा दोघांनी बाहेर कॅफेमध्ये, बागेमध्ये एक दोन वेळा एकमेकांशी भेट घेतली. आम्ही दोघेही एकमेकांशी खूप बोललो. आमचा पास्ट, फ्युचर या सगळ्याविषयी बोललो. आमचे विचार जुळले आणि आम्हाला असं वाटलं की आम्ही एकमेकांसोबत आयुष्यभर एकत्र राहण्यासाठी तयार आहोत. आणि म्हणून मी आज खरं तर तिला प्रपोज करणारच होतो, माझा बर्थडे आहे म्हणून. पण तिनेच मला खूप मोठं सरप्राईज दिलं.
I am so happy Ram. आता हे सगळं ऐकून राम थोडा बुचकुळ्यातच पडला. जीवन म्हणाला, राम तू माझ्यासाठी खुश नाहीस का? राम म्हणाला, तसं नाही रे, पण मला माझ्या बाबतीत जे घडते त्याचा अर्थ कळत नाही. आता मी जेव्हा गेटमधून आत आलो तेव्हा सगळ्यांनी मला गुलाबाची फुले दिली. मी झाडाच्या मागे जाऊन पाहिलं तर ती कीर्ती होती. ते फळ्यावर ते तसं लिहिणं, माझ्या बेंचवर चिठ्ठी सापडणं हा योगायोग तर नाही ना जीवन? कीर्ती म्हणाली की तिनं सगळ्यांना माझं नाव न सांगता तुझं नाव सांगितलं होतं, पण इतकी मोठी मिस्टेक तेही सगळ्यांकडून एकसाथ कशी होऊ शकते? जीवन म्हणाला, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? ती सगळी फुलं खरंच तुझ्यासाठी होती का? राम म्हणाला, मला माहीत नाही जीवन, पण मला आता ती जी कोणी मुलगी आहे तिला शोधावंच लागेल. दुर्लक्ष करून चालणार नाही आणि तिला सांगावंच लागेल की ती जो विचार करत आहे ते चुकीचं आहे. जीवन म्हणाला, आणि समज ती तुला सापडलीच नाही तर? राम म्हणाला, जीवन, ती सापडली नाही तर मी असं समजेल की कोणीतरी माझ्याशी मजाक केला आहे आणि मी त्या व्यक्तीला कधीच माफ करणार नाही. आणि जर खरंच कोणाच्या मनात माझ्याविषयी प्रेम असेल तर त्या व्यक्तीनं माझ्या बाबतीत ही अशी स्वप्न बघणं चुकीचं आहे. मला कोणालाच खोट्या आशेवर ठेवायचं नाही जीवन. मी त्या व्यक्तीवर मनापासून प्रेम करू शकत नाही, कारण मीच खूप कन्फ्यूज आहे. मला माझ्या प्रश्नांची उत्तरं जोपर्यंत मिळत नाहीत तोपर्यंत मी असाच अंधारात चाचपडत राहणार आहे. जीवन म्हणाला, राम मग कधी मिळणार तुला तुझ्या प्रश्नाची उत्तरं? तोपर्यंत तू असाच राहणार का? राम म्हणाला, मला माहीत नाही तिला कुठे तिला कुठे शोधू, कसा शोधू, काही कळत नाही. आता सगळं नशिबावर सोडून दिलं आहे मी. आणि जीवन म्हणाला, खरंच ती व्यक्ती तुझ्यावर जीवापाड प्रेम करत असेल तर तू तिला का नाही स्वीकारू शकत? काय हरकत आहे राम तिचं प्रेम स्वीकारायला? तिचं प्रेम तुझ्या करिअरच्या आड येणार नाही. राम म्हणाला, नाही जीवन, करिअर फक्त निमित्त आहे, पण खरं तर माझं मन त्यासाठी तयार होत नाही. त्याचं कारण मी तुला सांगितलं आहे, माझ्या स्वप्नात येणारी ती स्वप्नातली मुलगी. पण मी तुझ्यासाठी खूप खुश आहे. शेवटी तुला तुझी सोलमेट मिळाली. I am happy for you. असं म्हणून रामनं त्याला मिठी मारली आणि क्लासमध्ये गेला. जीवनने पाठीमागे कमरेवर हात ठेवला आणि म्हणाला, कसं होणार याचं काय माहीत.
आता इकडे सिया कीर्तीला म्हणाले, कीर्ती अगं किती धाडसी आहेस गं तू.
मला तर असलं काही जमतच नाही. मी बहुतेक रामची स्वप्न बघून बघूनच मरणार. कीर्ती म्हणाली, सिया, राम वेगळा आहे म्हणून त्याला संयमानं हँडल करायचं आहे आपल्याला. तुला सांगितलं ना मी, त्याला समोरासमोर जाऊन प्रपोज करून करणं खूप सोपं आहे, पण त्यानंतर तो बिथरेल आणि तुझ्या सावलीला सुद्धा उभा राहणार नाही आणि तुला डोळ्यासमोर सुद्धा सहन करणार नाही. मग काय करशील?
तू त्याच्याशी अगोदर फ्रेंडशिप कर, मग हळूहळू त्याच्या घरच्यांशी ओळख कर. मग सगळीकडून सगळ्या अँगलने तू जेव्हा त्याला आवडू लागशील तेव्हा तू त्याला प्रपोज प्रपोज कर. त्याला कायमचं गमावून बसण्यापेक्षा आता जे चालू आहे तसंच चालू राहू दे आणि त्याच्या मनात प्रेम उत्पन्न करण्याचे प्रयत्न आपण चालूच ठेवायचे. सिया म्हणाली, आणि तोपर्यंत त्याला दुसरीच कोणी आवडली तर? कीर्ती म्हणाली, नाही गं सिया, तो तसा नाही, म्हणून तर आपण हा मार्ग स्वीकारला ना. सिया म्हणाली, पण आज त्याला जे इतके गुलाब मिळाले सकाळी, त्यानं फरक वाटतो का गं त्याच्या चेहऱ्यावर? कीर्ती म्हणाली, आता ते आपल्याला जीवनच सांगेल, कारण आता तो सुद्धा आपल्या पार्टीत आहे. जीवन त्याच्याशी या विषयावर नक्की बोलला असेल. मग आता सियानं जीवनलाही भेटली आणि तिने त्याला विचारलं, राम काय म्हणाला? आणि जीवन म्हणाला, त्याला कठीण आहे सिया समजावणं, त्याचं खूप कठीण आहे. मला वाटतं तू त्याचा नाद सोडून दे, विचार करू नकोस त्याचा. सिया म्हणाली, नाही, मी मरेपर्यंत त्याची वाट पाहीन, पण रामला विसरणार नाही. आता राम त्याचे कान नाक डोळे उघडे ठेवूनच सगळीकडे लक्ष ठेवत होता की नक्की ती मुलगी कोण आहे. कधी कधी तर त्याला स्वातीवरच डाऊट यायचा, पण तिच्या वा बोलण्यावरून ती पुन्हा असं धाडस करेल असं त्याला वाटत नव्हतं आणि ती मुलगीसुद्धा त्याला सापडत नव्हती. आणि आता एके दिवशी राम लायब्ररीमध्ये गेला आणि तिथे सर म्हणाले, राम, अरे हे बघ, तुझ्यासाठी एक कोणीतरी गिफ्ट पार्सल ठेवलं आहे. आणि आता राम पुन्हा आश्चर्यचकित झाला. नक्कीच त्या मुलीनं ठेवलेलं असणार असंच त्याला वाटलं. आणि राम म्हणाला, बाप रे, काय करू मी हिचं, कोण आहे ती, समोरही येत नाही. आणि राम म्हणाला, सर मला ते पार्सल नको आहे, तुम्ही कचऱ्यात फेकून द्या. जीवन म्हणाला, वेडा आहेस का तू राम, अरे त्यात काय आहे ते तरी बघ. राम म्हणाला, जीवन, ज्या गावाला जायचं नाही तिकडचा पत्ता कशाला विचारायचा? मला हे आता सगळं असह्य झालं आहे आणि त्या मुलीला इतका भाव द्यायची काहीच गरज नाही. इतक्यात पाठीमागून सिया कीर्ती आल्या. मग सिया म्हणाली, काय झालं राम, तुम्ही असं इथे उभे का आहात आणि ते गिफ्ट कसलं आहे, कोणाचं आहे? राम म्हणाला, बघ ना कोण बिनडोक मुलगी आहे काय माहीत, अशी मूर्खासारखी माझ्या मागे लागली आहे. ती समोर जर आली ना तर अशी एक खेचून देईन ना तिच्या कानाखाली की तिने पुन्हा माझा नादच केला नाही पाहिजे. तिच्या डोक्यावरचं प्रेमाचं भूत एका झटक्यात उतरवीन, बिनडोक मूर्ख कुठली. आणि आता रामच्या पाठीमागेच उभ्या असलेल्या सियानं फार बारीक तोंड केलं आणि रडका चेहरा करून गालाला हात लावला आणि कीर्तीकडे पाहिलं आणि पुन्हा तिच्या स्वप्नात दिसलं की रामने तिच्या खाडकन कानाखाली लावली आहे. आणि आता कीर्तीने तिच्याकडे पाहिलं आणि हसायला लागली आणि हळूच म्हणाली, आता तुला घाई करायची आहे का रामला समोरासमोर प्रपोज करायची? सिया तशीच ओठ वाकडं करून म्हणाली, नाही. मग राम तिथून निघून चालला आणि सर म्हणाले, राम आता मी काय करू याचं? जीवन म्हणाला, सर एक काम करा, ह्यातले जे काही असेल ना ते इथेच रॅकमध्ये लावा आणि कोणीही वाचायला घेऊन जाऊ द्या.
आपल्या रामची लव्ह लेटर आणि चवीचवीनं त्याचा आस्वाद घेऊ द्या. राम, तुझ्या सगळ्या खाजगी आयुष्यातले पत्ते ओपन होतील हां. आणि राम म्हणाला, मूर्ख आहेस का, गप्प बस. हे माझं लव्ह लेटर नाहीत, माझ्याकडून असं काहीच नाही आणि या लव्ह लेटरमध्ये माझं खाजगी आयुष्य कसं असेल? जीवन म्हणाला, तू वेडा आहेस का? अरे जिनं तुला हे लेटर लिहिलेलं आहेत तिचं नाव त्यात नाही, तुझं नाव आहे. मग बदनामी कोणाची होईल विचार कर. आणि तसं काहीच नाही तर मग तू का इतका संकोच करत आहेस? अरे त्या गिफ्टमध्ये काय आहे ते तरी बघ. राम म्हणाला, ओके, जशी तुझी इच्छा. असं म्हणून त्यानं त्याच्या हातातली पुस्तकं जीवनच्या हातावर आपटली आणि ते गिफ्ट फोडलं. त्याच्यामध्ये आता दोनशे पेजेस वही होती आणि त्या वहीचं प्रत्येक पान ना पान, ओळ ना ओळ राम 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 अशा अक्षरानं भरून गेलेली होती. आणि बापरे, हे सगळं पाहून राम थक्क झाला. त्याचं डोळे आणि तोंड वासलेलं होतं ते तसंच उघडं राहिलं. आणि ही कोण आहे जी इतक्या मनापासून त्याचा जप करत आहे? आणि तिला भेटण्याची उत्सुकता आता त्याच्या मनामध्ये निर्माण झाली. जीवन, सिया आणि कीर्ती चोरून चोरून रामच्या एक्सप्रेशन बघत होते. जीवन म्हणाला, बापरे राम, ही तर तुझ्या प्रेमात पूर्ण पागल झाली आहे. तुझ्या नावाशिवाय तिला काही सुचतच नाही आणि तिच्या या रोगावर फक्त एकच उपाय आहे, फक्त तू. राम आता काहीच बोलला नाही किंवा मघाशीसारखा जीवनला ओरडला सुद्धा नाही. आता त्यानं गुपचूप ती वही मिटवली आणि स्वतःसोबत घेऊन चालला. जीवन म्हणाला, ए राम, आता ती वही कशाला घेतोस? ठेव ना इथेच, नको नेऊ. आणि राम आता गप्प बसला आणि थोडा विचार करून म्हणाला, ते हे आपलं यातलं अक्षर कोणाच्या अक्षराशी जुळतं का ते बघतो, कदाचित आपल्याच कॉलेजमधली असणार आहे ती मुलगी. असं म्हणून वही सोबत घेऊन गेला आणि पाठीमागे सिया, कीर्ती आणि जीवनने एकमेकांना टाळी दिली. आणि संध्याकाळी पुन्हा सिया राम राम जप करत दुसरी वही लिहित होती. तिची आई आली आणि सियानं ती लपवून ठेवली आणि अभ्यासाची वही वर काढली. आई म्हणाली, सिया अगं झोपली नाहीस का? तुला वेळ आहे का? मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. सिया म्हणाली, कशाबद्दल बोलतेस, बोल ना. तिची आई म्हणाली, अगं समरचा पुन्हा फोन आला होता, तो त्याच्या मित्राबद्दल बोलत होता. आणि सिया म्हणाली, आई अगं अभ्यास खूप आहे मला, उद्याच हे असाइनमेंट जमा करायचे आहेत, प्लीज मी करू का? आपण नंतर बोलूया. आणि मग सिया अभ्यास करू लागली आणि मग तिची आई पुन्हा परत गेली. सियानं पुन्हा गुपचूप ती वही काढली आणि पुन्हा रामचा जप करत त्यातलं प्रत्येक ओळ आणि पान भरू लागली. आता इकडे रामसुद्धा तीच वही हातात घेऊन तीच सगळी अक्षरं वाचत होता आणि मनात म्हणाला, खूपच वेडी आहे ही मुलगी. मला हिच्याशी लवकरात लवकर भेटून तिला सावध करायला हवं. तिनं आणखीन माझ्या प्रेमात पुढे जाण्या अगोदर तिला आवरलेलं बरं. तिनं काय पाहिलं माझ्यात इतकं जी माझ्यासाठी इतकी वेडी झाली? कोण असेल ती? असं म्हणून त्यानं त्याचे डोळे मिटून घेतले. मग आता आणखीन असेच काही दिवस गेले आणि अर्णवचा आज बर्थडे होता. कॉलेज सुटलं, ओम आणि त्याच्या दहा बारा थिल्लर मित्रांच्या टोळक्यानं कॉलेजच्या रस्त्यावरच केक कापायचं ठरवलं. त्याच्या एका मित्राची कार गाडी होती, त्यावर केक ठेवला आणि तलवारीने केक कापला आणि मोठ्यानं म्युझिक लावून नाचत होते. शर्टची बटणं काढून कॉलर उडवत सगळेजण हुल्लडबाजी करत होते. राम सिया बस स्टॉपवर उभा राहून सगळा तमाशा बघत होते. ट्रॅफिक जाम झालं होतं दोन्ही बाजूचं आणि या सगळ्यांमध्ये मस्ती करण्यात ओम अग्रेसर होता. त्याला फार चेव चढला होता. राम आणि सियाकडे बघून थम्स डाऊन करून घाणेरडे हावभाव करत तो नाचत होता. सिया म्हणाली, राम आपण दुसरीकडे जाऊया का? तिथे बस मिळेल. राम म्हणाला, अगं काहीच उपयोग नाही, दुसरीकडे बस थांबत नाहीत. इतक्यात पोलीस पोलीस कॉन्स्टेबल आले आणि ते म्हणाले, हे काय चाललंय रे इथे, चला पळा इथनं. तसा ओम पुढे आला आणि त्या पोलीस कॉन्स्टेबलला केक भरवत म्हणाला, घ्या हो साहेब, माझ्या मित्राचा बर्थडे आहे, घ्या केक खा.
आणि तोंड गोड करा. असं म्हणून त्यानं खिशातून पाचशे पाचशेच्या दोन तीन नोटा काढल्या आणि अर्णववरून ओवाळून त्या कॉन्स्टेबलच्या खिशात कोंबल्या आणि तो कॉन्स्टेबलसुद्धा लगेच गप्प बसला. आणि आता सियानं हे सगळं असह्य होऊन विद्याला फोन लावला. विद्या म्हणाली, बोल ना सिया, काय झालं? सिया म्हणाली, विद्या तू घरी गेलीस का? विद्या म्हणाली, अगं मी कॉलेजला आलेच नव्हते, पण काय झालं बोल ना. आणि सियानं तिच्यासमोर चाललेला तो सगळा बर्थडे सेलिब्रेशनचा गोंधळ सांगितला आणि विद्याने लगेच विशालला फोन लावला आणि म्हणाली, बाबा कॉलेजच्या बाहेर एक बर्थडे सेलिब्रेशन होतं आहे आणि तुम्हाला सेलिब्रेशनसाठी निमंत्रण आहे, जाणार ना? आणि आता विशालने लगेच खुर्ची मागे सरकवली, त्याची पिकॅप डोक्यावर चढवली, हातामध्ये स्टिक घेतली आणि नेहमीच्या जरबेच्या आवाजात म्हणाला, शिर्के गाडी काढा. शिर्के म्हणाले, साहेब कुठे जायचं आहे? विशाल म्हणाला, एक बोकड खूप माझावर आलेलं आहे, ते माजलेलं बोकड हलाल करायचं आहे. शिर्के काहीच न कळून म्हणाले, म्हणजे साहेब नक्की कुठं जायचं आहे? विशाल म्हणाला, चला हो शिर्के, प्रश्न कमी विचारा आणि कामं जास्त करा, चला तुम्हाला बर्थडे पार्टीमध्ये नाचायला नेतो. असं म्हणून विशाल गाडीत बसला आणि पुढच्या दहाव्या मिनिटाला तो तिथे आला. आता पोलिसांची गाडी बघून न बघितल्यासारखं करत ओम आणि त्याचे फ्रेंड्स तसेच नाचत होते. खूप ट्रॅफिक जाम झालं होतं.
आता ओमच्या मित्रांमध्येच एकजण शहरातली बड्या आसामीचा मुलगा होता, म्हणून ते कोणालाच जुमानत नव्हते. आणि विशाल जसा गाडीतून उतरला तसं त्यानं ओमच्या पेकाटात एक लाथ घातली आणि ओम मागे न पाहताच चिडून म्हणाला, कोण आहे ते?
त्याची हिंमत कशी झाली मला लाथ मारण्याची? आणि विशाल म्हणाला, तुझा बाप इन्स्पेक्टर विशाल अग्निहोत्री.
असं म्हणून विशालने त्याचे डोळे ओमवर रोखले आणि ओम घाबरला.